हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियांका. माझ्या डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, कालच्या व्हिडिओमध्ये मी अंशला तुम्हाला दाखवलंच नव्हतं, तर म्हटलं आज आपण अंशपासूनच सुरुवात करूयात. सकाळी मला उशीर झाला उठायला, त्यामुळं काही सकाळचे व्हिडिओ वगैरे काढायला भेटलेच नाही. तर इथे बघा, मी अंशला चालली होती स्कूलला सोडवायला गेटवरती. तर इथे गेटवरती बस येते आणि इथे त्याला सोडवायला यावं लागतं, कारण इथे सगळेजण येतात आणि मग इथून बसमध्ये सगळी बसून जातात. आता इथे बघा, अंशला मी बसमध्ये पाठवलं होतं आणि पुन्हा खाली पण यमयुंग आहेत, तिकडूनसुद्धा खूप मुलं आहेत. म्हणजे असे 2-3 गेट आहेत. आतमध्ये आल्यानंतर तिथे प्रत्येक गेटवरती 4-4 किंवा 5-5 मुलं असे असतात, बिल्डिंग वाईज तिथे येऊन थांबलेले असतात आणि तिथून त्यांना बसून द्यायचं असतं. इथे बघा, अंशचं चाललं होतं बाय करणार मम्मा बाय, मी चाललो स्कूलला, असं त्याचं बोलणं चालू होतं. आणि अंशच्या पप्पा पण आज लवकरच गेले. मी अंशला तिकडे सोडवायला गेले तोपर्यंत अंशच्या पप्पा आज गेले होते. तर बघा, आज भरपूरच पाऊस होता. समोर एवढं छान वाटत होतं, ग्रीन ग्रीन. तर काही व्हिडिओ वगैरे मी काढले आणि म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावेत म्हणून मी काही व्हिडिओ वगैरे काढत होते. पावसातून आल्यानंतर छत्री वगैरे इथे मी ठेवल्या होत्या. आणि आज बघा, पिल्लांना सकाळी सोडलंच नव्हतं, कारण एवढी थंडी वाजते आणि पाऊसही खूप रात्रभर होता. तर म्हटलं सकाळी नको सोडवायला, कारण सकाळची खूप थंडी असते आणि ते अजून खूपच छोटे आहेत, म्हणून मी त्यांना काही सोडलं नव्हतं. इथे गुलाबाला खूप छान फुल आलं होतं आणि इथे बघा, मोगरा मी मध्ये कट करून ठेवला होता सगळा आणि आता तो पुन्हा फुटायला लागला होता.
बघा, सकाळी काही मला व्हिडिओ काढायला जमलाच नाही, कारण खूपच पाऊस आणि एवढी थंडी वाजते की झोपच खूप लागते, उठूच वाटत नाही. आज तर 7:45च झाल्या, खूपच लेट झालं. मग व्हिडिओ वगैरे बनवत जर बसले असते तर खूपच वेळ झाला असता, कारण अंशचं स्कूल आणि त्यांचं टिफिन वगैरे. तर भेंडीची भाजी वगैरे मी अशी केली होती आणि चपाती वगैरे अंशला दिली. बस पण त्याच्या आली, तुम्हाला दाखवलं होतं किती पाऊस जोराचा. आज मुलं पण भरपूर नव्हते, असं वाटत होतं त्याला स्कूलला नको पाठवायला, पण घरी तरी काय कंटिन्यू TV वगैरे असं बघत असतो, म्हणून मग घरी नको ठेवायला म्हणलं जाऊ द्या स्कूलला, म्हणून त्याला स्कूलला दिलं पाठवून. आणि बघितलं ना, आज खूप म्हणजे खूप जोराचा पाऊस आहे. काय करायचं ह्या पावसाचं काय कळत नाही. हा मध्ये आधीच कसं काय असं पाऊस येतो काय माहिती, खूपच जोराचा पाऊस येतोय, खूप म्हणजे खूप. आणि ते मी अजून ते पाखरंसुद्धा सोडली नाही आहेत, त्यांना आता खाऊ वगैरे देते, भात वगैरे टाकते त्यांना, कारण खूप थंडी वाजतीये. तर चला मग आता मग मी आता त्यांना पण सोडते, त्यांना भात वगैरे खायला टाकते आणि घरातील कामं वगैरे आवरते. झाडू मारायचं आहे, भांडी वगैरे राहिलेली आहेत, फरशी वगैरे पुसायचे आहेत. आज भरपूर कामं आहेत. आणि फ्रीजवरती मी एक आणलं आहे टाकण्यासाठी, तर ते तुमच्यासोबत शेअर करेल. आणि फ्रीजवरती पण काही सामान वगैरे मला ठेवायचं आहे, साबण वगैरे ते आणलेले आहेत, तर ते व्यवस्थित नीट ठेवायचं आहे, तर ते तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि आज थोडंसं वातावरण तसं आहे ना, त्यामुळं आळस आल्यागत झाले, आळशी झाली नाही का, असं झालेलं आहे. तर चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा, पटपट कामं आवरूयात आणि तुमच्यासोबत शेअर करूयात आणि भेटूयात आपण पुन्हा. चला तर
इथे बघा, मी दोन छत्री अशा ठेवल्या होत्या पाणी निथळायसाठी, कारण ओल्या जर आपण लगेचच ठेवलं तर ते गंजूनसुद्धा जातात. आणि माझीवाली छत्री तर अशी ते पूर्ण दोऱ्यातून निघलेली आहे. आता म्हटलं एवढा पावसाळा निघू द्यात, पुन्हा एकदा घ्यायला येईल, कारण टाकून पण कसं द्यायचं, म्हणून त्याला आता बघू काहीतरी थोडीशी दोऱ्याने शिवून घेईल. आणि मग अजून खूप चांगले आहे, तिला वापरायचे पण आहे मला खूप, आणि खूप छानसुद्धा आहे. आणि अंशला एक छोटीशी आत्ता आम्ही छत्री घेतली होती जसा पाऊस सुरू झाला होता तेव्हापासून. आणि बघा आता मी इथं पाखरांना सोडणार आहे. आता इथे बघा, तुम्ही म्हणताल ह्याच्यावरती एवढं का झाकण ठेवते, पण त्यांना रात्रीची थंडी वाजू नये म्हणून. आपल्याला जशी थंडी वाजते तशी त्यांनासुद्धा थंडी वाजतेच ना, असं मला वाटतं, म्हणून मी त्यांना पूर्ण असं झाकून ठेवते. आणि ह्या ज्या पायपुसण्या आहेत ह्या जुन्यावाल्या पायपुसण्या आहेत, तर म्हटलं टाकून देणार होते, पण म्हटलं नको द्यायला, ह्याचं यूज काहीतरी होईल. तर हा चांगला यूजसाठी झाल्या मला. आणि मी आत्ता नवीन ग्रीनवाल्या पायपुसण्या वगैरे घेऊन आले होते, त्यामुळे मग ह्या पायपुसण्या स्वच्छ धुवून ठेवल्या होत्या. पण मला हे पाखरं आणल्यानंतर उपयोगी आल्या, कारण मग असं साईडने वगैरे झाकायला त्यांना बरं पडतं. आणि हे जाड पण आहेत, आणि आता पावसाळ्याचं बघितलं ना, कपडे पण सुकत नाहीत किती जरी धुतले तरी. तर म्हटलं हे एक चांगलंच झालं माझ्यासाठी, कारण खूप छान असे यूज वगैरे होत आहेत त्यांचे, कारण पाखरांना थंडी वाजणार नाही एवढीच मला काळजी वाटते. आणि इथे बघा खूप छान असे गोंडस दोघंजणं होते, ते पण वाट बघत होते, कारण त्यांनासुद्धा कळतं मी जरी आली माझ्या पायातले घुंगरू वाजतात, तर पैंजणचे घुंगरू वाजतात, तर त्यांना लगेच जाणवतं, तर ते लगेच चिव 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 करतात, कारण त्यांना भूक लागते वगैरे. तर ते मला आता चांगलेच ओळखतात, तर त्यांचंसुद्धा माणसागतच आहे. आता बघा मी खाऊ टाकला तर कसे पळत पळत येतात आणि लगेच खाऊ खायला सुरुवात करतात. म्हणजे ते आता मला घाबरतसुद्धा नाहीत, म्हणजे एवढं ते माझ्यासोबत मिसळलेले आहेत. आणि खरंच प्राण्यांना जेवढा जीव लावताल पक्ष्यांना तेवढे ते आपले असतात, कारण माणसांचं कसं सांगू नाही शकत, आजकालच्या माणसांचं कितीसुद्धा जीव लावा तरी त्यांना काही नसतं, पण प्राण्यांना बघा थोडासासुद्धा जीव लावा, वाईच मया दाखवा, ते लगेच आपल्या जवळ येतात. तसंच ह्या पिल्लांचंसुद्धा आहेत, खूप छान अशी पिल्लं आहेत आणि मला खूप आवडतात, कारण मी त्यांचं एवढं सगळं करते ना, मला काही वाटत नाही. आता ह्या व्हिडिओमध्ये बघितल्यानंतर खूप जणांना असं वाटेल काय हिने पक्षी आणल्यात, गॅलरीत ठेवल्यात, एवढी घाण करतात. पण ज्याचा त्याचा प्रश्न असतो हा, की आपल्याला आवडतं ते आपण करावं. आता मी तर असंच ठरवलं आहे, जे मला आवडतं ते मी करणार आणि त्याला कोणी काही बोललं तरी चालेल. आणि मला ज्याच्यामध्ये आनंद आहे ते मला करायला आवडतं. तसं मग मी ह्या व्हिडिओमधून तुम्हाला शेअर करत आहे. जरी माझं काही चुकत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगत जा.
तर बघा, मी ह्यांचं सगळं असं स्वच्छ वगैरे करून घेते आणि मग त्यांना नंतर असं पाणी ठेवते. आता पाण्यात बघा, ते हळूहळूवार पाण्यात खेळायलासुद्धा जातात. आणखीन ते त्यांना भात खूप आवडतो. चपाती मी आधी स्टार्टिंगला मला माहीतच नव्हतं. आधी 2 दिवस काय केलं, मी भात देत होते त्यांना, चपाती वगैरे जे असेल ते असे त्यात थोडंसं पाणी ओतून त्याला चुरून अगं असं द्यायचे त्यांना. पण ते 2 दिवस त्यांनी चपाती खातच नव्हते आणि मला असं वाटत होतं ते खातात, पण ते पिंग जे आहे त्या पिंगमध्ये सगळं सांडून जायचं आणि ते सगळे सांडवायचे, ते खातच नव्हते. फक्त भात जर असेल तर खातात. आणि मग असं 2 दिवस त्यांना म्हणजे असं एवढी भूक लागलेली आणि एकदम मी असं भात टाकल्यानंतर ना ते एवढे असे म्हणजे कधी नाही मिळाल्यागत असे करत होते. मग मला त्यानंतर समजलं की ह्यांना फक्त भातच किंवा बाजरी आपली शिजवलेली बाजरी जी असते, ज्वारी वगैरे शिजवलेली, ते ते खातात. आणि मग चपाती वगैरे असलं काही खातच नव्हते. मग तेव्हापासून बघा मी थोडासा रात्रीचा पण भातच जास्त शिजवते किंवा नसेल तर मी कधी करतेसुद्धा त्यांच्यासाठी सेपरेट. जे आपले रेशनिंगचे तांदूळ वगैरे येतात तसे मी गावाकडून तांदूळ आणले होते आणि औंधवरूनसुद्धा औंधला गेल्यावर तिकडून पण घेऊन येते. मग ते आता त्यांच्यासाठी यूज करते. इथे बघा, आता ते पाखरं त्यांचा खाऊ खात आहेत. म्हटलं आता खाऊ द्यात, तोपर्यंत आपण चहा घेऊयात.
त्यांचं चाललं होतं तिथं भात खाणं, पाण्यात खेळणं. तर म्हटलं आता त्यांचं खाऊन होऊ द्यात खेळणं. तर म्हटलं चला आपण तोपर्यंत चहा पिऊन घेऊया, कारण पाऊस पडतोय आणि चहा नाही असं होईल का. तर चहा तर खूपच पिऊ वाटतो मला, तर खूप पिऊ वाटतो आणि तो पण गोड. चहा फक्त गोड खूप लागतो, बाकीचं काही गोड नाही नसेल तरी चालेल, पण चहा पाहिजे मला. सकाळी पण चहा पिली होती त्यांच्याबरोबर, आत्तासुद्धा पितीये, नुसती चहाच पिते. जाऊ द्या, चला मग आवरते आता. आता काय करते, ती गॅलरी सगळी स्वच्छ धुवून घेते. असं होतं बघा माझं रोज, त्यामुळे काम वाढलेलं आहे, पण ठीक आहे. तर ते गॅलरी वगैरे स्वच्छ धुवून घेते. ते कसे खराब करतात ना, मग काही नाही एवढं स्वच्छ धुवून घेते. मग त्याच्यानंतर मी फरशी पुसते. आत्ता पहिले चहा पिते, तोपर्यंत भांडी घासते, तोपर्यंत त्यांचे खेळून वगैरे होईल, ते खराब करणार आता पूर्ण. तर जाऊ द्या, त्यांना खेळायला सुद्धा थोडंसं पाहिजे म्हणून थोडंसं खेळून देते. त्यानंतर ना पूर्ण गॅलरी स्वच्छ धुवून घेते आणि डेटॉल टाकून पूर्ण पुसून घेते आणि सगळे फरशी वगैरे पुसून घेते. नंतर भेटूयात आपण, चला तर मग.
तिकडे ते ढग छोटेसे खाऊ खात होते, म्हटलं खाऊ द्यात. आणि त्यांना असं मोकळं सोडलं ना तर खूप छान वाटतं त्यांनासुद्धा. आणि मग नंतर असे शांत बसतात ना, तर ते आतमध्येच असले ना सारखे चिडचिड चिडचिड करतात. चिडचिड म्हणजे काय, तर सारखं चिव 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 करत असणार. मी जरी त्यांना दिसली तरी चिव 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 चिव. त्यांचं म्हणणं असतं मला थोडा वेळ का होईना बाहेर सोडा. आणि आता खरंच त्यांना असं आता सोडलं ना एवढ्या वेळ, ते काहीतरी तेवढासा भात वगैरे सगळं फिनिश करणार, इकडं तिकडं फिरणार. आणि जी माती आहे, जे मी तिथं विटा ठेवलेल्या आहेत, त्या विटांचं ते काय माहीत नाही, मुंग्या वगैरे काय असतात ते तिथं, ते तिथं खात असतात थोडं थोडं काहीतरी. आणि त्याच्यानंतर ना मग ते शांत एका साईडला जाऊन बसतात आणि खरंच खूप छान वाटतं त्यांच्याकडे बघून, मन मोकळेप्रमाणे. ते दोघंजणं एकाला जरी पकडलं तर दुसऱ्या लगेच चिवचिव चिवचिव करतो. एकाला जरी आपण आतमध्ये सोडलं आणि दुसऱ्याला जर बाहेर ठेवलं तर तो एक त्याची एवढी तडफड चाललेली असते की आतमध्ये जाण्यासाठी, म्हणजे ते एकमेकांना सोडून कसलेच राहत नाहीत. एकदम असं दोघं एकमेकांशिवाय राहू शकत नाही असं त्या दोघांचं आहे आणि खरंच खूप छान वाटतं त्या दोघांकडे बघून. तर इथे बघा मग माझं म्हटलं आता त्यांचं ते तिकडं खेळतायत तर खेळू द्यात, तोपर्यंत आपण हे काम करायला सुरुवात करूयात. मी घरं झाडून घेतली पटपट आणि नंतर लगेचच भांडी वगैरे अशी घासून घेतले. भांडी घासून घेतले कारण काल दूध उत गेलं होतं, जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, आणि गॅसच्या खालीसुद्धा थोडंसं सांडलं होतं, पण काल मला वेळच भेटला नाही. त्यानंतर रात्री पण खूप कंटाळा आला होता, कारण थोडीशी पावसात भिजली होती तर ते रात्री डोकं पण थोडंसं दुखतच होतं. तर मग रात्री काय एवढं भांडी घासली, पण मी किचन वगैरे काही साफ केलंच नव्हतं. म्हणजे काल जसं मी म्हटलं शेगडीच्या खाली दूध सांडलं होतं आणि ते थोडंसं घासायचंसुद्धा राहिलं होतं, पुसून घ्यायचं राहिलं होतं, मी तसंच ठेवलं कारण मला जायचं होतं महादेवाच्या मंदिरात वगैरे आणि मला एवढा वेळसुद्धा नव्हता, म्हणून मी आपलं वरचीवर पुसून घेतलं होतं. आणि रात्री सेम तसंच केलं मी रात्री, कारण मी काल पावसातून आले आणि खूपच डोकं दुखत होतं, म्हणून मग मी ते तसंच ठेवलेलं. मग ते आत्ता सकाळी म्हटलं घासावं, तर म्हटलं घासून घ्यावं. तर हे भांडी घासून ठेवल्याची मांडणी हे रोजच मी धुवून घेते, कारण कसं होतं इथं बोरिंगचं वगैरे पाणी पण असतं, त्यामुळे भांडी अशी पांढरीच पडतात, म्हणून आपलं रोजचं सगळं स्वच्छ वगैरे करून घेते. त्यानंतर ना बघा मी अशी स्वच्छ भांडी वगैरे घासून घेतली. माझी मम्मी मला अशी सारखी म्हणत असते म्हणजे तिचं असं म्हणणं असतं की शहरात काय कामं असतात, गावाकडं किती कामं असतात, घरातली कामं उरका, शेतात जा, असं भरपूर अशी कामं असतात. पण पुण्यात अशी कामं नसतात असं नाही, शहरातसुद्धा भरपूर कामं असतात. मुलांचं टिफिन वगैरे करून द्या, कारण सकाळचं स्कूल असतं, आणखी त्यांचं आवरून द्या वगैरे, घरातलं सगळं स्वच्छ ठेवा. गावाकडं कसं टॉयलेट बाथरूम सेपरेट असतं, त्यामुळे एवढं काही नसतं साफ स्वच्छ वगैरे करायचं. पण घरात कसं शहरात घरातच असतं टॉयलेट बाथरूम, त्यामुळे सगळं स्वच्छ वगैरे करून ठेवायचं असतं. आणि जसं की मी काल तुम्हाला म्हटलं, माझं जसं दूध उतू गेलं आणि गॅसची प्लेट खराब होती, तसं सेम बघा माझी एक प्लेट तशीच खराब झालेली आहे आणि ती अशी काळीसुद्धा पडलेली आहे. तर त्याच्यासाठी काय करावं लागेल हे पण मला कमेंटमध्ये नक्की सांगताल, कारण मी ह्या घासणीने खूप वेळा तिला घासलेले आहे पण ती निघतच नाही. त्याच्यासाठी काय करावं लागेल कमेंटमध्ये मला नक्की सांगा. मी म्हणजे तसं करून बघेल आणि मग मी तसंच त्याला स्वच्छ वगैरे करून ठेवेल, कारण ती खूपच खराब झालेली आहे. त्यानंतरनं बघा मी किचन वटासुद्धा स्वच्छ करून घेतला आणि त्यानंतरनं गॅस साफ करायला घेतला. गॅससुद्धा साफ करून घेणं खूप गरजेचं असतं, कारण त्यानंतरनं जर आपण रोजच नाही साफ केलं तर ते कॉक्रोच वगैरे होण्याचीसुद्धा शक्यता जास्त असते. तर 2 दिवसाला 3 दिवसाला असं मी घासून घेत असते किचन वटा वगैरे. आता एक दिवशी मला ते किचनचंसुद्धा सगळं साफ करून घ्यायचं आहे. आता त्यासाठी एखादा दिवस शोधावा लागेल, कारण तेवढा वेळसुद्धा पाहिजे ना, कारण खूपच वेळ जातो. घरातली कामं करायची म्हटलं तर भरपूर वेळ जातो, सगळं स्वच्छ ठेवावं लागतं. तर बघा इथे माझी गडबड चालली होती सगळं साफसूफ करायची आणि तिकडे ते पाखरंसुद्धा त्यांची ती म्हणजे त्यांचं खाणं चाललं होतं, कुठं इकडं तिकडं पाण्यात वगैरे खेळणं त्यांचं चाललं होतं. तोपर्यंत म्हटलं बघा सगळं आवरून घ्यावं, कारण नंतर ना बघा 12 वाजत आलेले आहेत आता. आणि मध्येच वाईट थोडासा मी व्हिडिओ पण एडिट केला, जो आजचा व्हिडिओ म्हणजे कालचा व्हिडिओ तो आज जाईल. आज म्हणजे आज मंगळवार आहे, सोमवारचा व्हिडिओ मंगळवारी पोस्ट करते, मंगळवारचा व्हिडिओ बुधवारी पोस्ट करते, असं होतं एक दिवसाआड. किंवा म्हणजे म्हणजे आजचा व्हिडिओ आजच नाही शेअर करू शकत ना, कारण त्याला भरपूर वेळ लागतो एडिट वगैरे करायला. त्यामुळे मग माझं असं आजचा व्हिडिओ उद्या असं मग मध्येच थोडासा वाईट व्हिडिओ एडिट करायचा राहिला होता, कारण मला पण वेळ भेटत नाही, कारण काल पण माझं डोकं वगैरे दुखत होतं, तर ते रात्री काय मी एडिट केलाच नव्हता, म्हणून म्हणलं आत्ता थोड्या वेळेपूर्वी एडिट वगैरे करून घेतला. त्यामुळं मला खूपच लेट झालं होतं, कारण आता 12 वाजत आलेल्या होत्या. तर म्हटलं सगळं आवरून घ्यावं पटपट. आणि हे असं बघा मी स्वच्छ करून घेते. तुम्ही पण अशाच प्रकारे स्वच्छ करता का हे कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि कसे वाटतात व्हिडिओ तेही कमेंटमध्ये नक्की सांगत जा. आणि खरंच मला खूप छान वाटतं तुमच्यासोबत शेअर करायला, कारण आपलं आपण करत राहावं, काहीतरी शिकत राहावं असं मला वाटतं. तर त्यामुळे मी काही ना काही करत असते. आणि हे बघा माझं किचन असं सगळं स्वच्छ करून झालं होतं.
हे बघा आता वाजले आहेत 12 आणि माझं फक्त पाखरांना खायला वगैरे टाकलं, ते त्यांचं झाडू मारला, सगळा पसारा आवरला आणि किचन साफ केलं.
आणि आता बघा वाजले होते 12.
पाण्याच्या बॉटल थोड्याशा भरून ठेवल्या आणि तेवढ्यातच वाजले 12. आता अंश तर येतो 2 वाजता, तोपर्यंत आवरते की नाही काय माहिती. अजून फरशी पुसायची, ते पाखरांचं ते गॅलरी सगळी स्वच्छ धुवावं लागणार आहे, स्वच्छ धुवायची, कपडे धुवायचे, माझ्या आंघोळ राहिली. तर मग मी आता पटपट पटपट आवरते आणि भेटूयात आपण पुन्हा एकदा. चला तर मग.
आता बघा वाजलेले आहेत 2 आणि आता त्याचा बसचा पण टायमिंग झाला. आता बस येईलच खाली, आता मी जाईल त्याला खाली आणायला. तर बघा सकाळचं माझं असं सुद्धा रुटीन असतं. सकाळचं बघा मी आता स्वयंपाक करताना वगैरे नाही दाखवलं कारण खूप लेट झालं होतं. तर असा होता आजचा दिवस, खूप छान झाला. आता अंश आल्यानंतर नाही व्हिडिओ काढायला जमणार, कारण मग व्हिडिओ काढत बसलं तर त्याच्याकडे लक्ष कमी होतं, म्हणून तो आल्यानंतर आता मी व्हिडिओ काढणार नाही. आता इथेच इथपर्यंतचाच आजचं रुटीन तुम्हाला बघायला भेटेल. आणि फ्रीजवरचं वगैरे ते तर मी उद्या वगैरे करेल, कारण आता टाईमसुद्धा नाही, कारण खूप वेळ झाला आणि तो आल्यानंतर त्याला वेळ देणं खूप गरजेचं आहे. कारण स्कूलमधून आल्यानंतर त्याचं होमवर्क, त्याचं जेवण वगैरे, त्याला व्यवस्थित जेवण करून झोपवावं पण लागतं. आणि त्याच्या शेजारी मग मी पण थोड्या वेळ झोपते, कारण खूप दगदग झालेली असते सकाळपासून, तर थोडीशी झोप पण महत्त्वाची आहे. किंवा काही व्हिडिओ वगैरे मला एडिट करायला लागतात, त्यामुळं मग मला वेळ भेटत नाही, तेवढा वेळ असतो. संध्याकाळचं परत 5-6 वाजता त्याला क्लासला सोडवावं लागतं, स्वयंपाक वगैरे करून परत त्याचा अभ्यास वगैरे, मग त्यामुळे वेळ भेटत नाही. तर आपल्यामुळं त्याला कशाला त्रास, म्हणून मग त्याच्या वेळेत त्याचीच कामं करायची असं मी ठरवलं आहे आता. आणि जेवढं तुमच्यासोबत शेअर करता येईल तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. असा होता आजचा माझा दिवस. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि सगळे मजेत राहा, आनंदी राहा. आता पाऊस येतोय तर सगळ्यांनी काळजीसुद्धा घेत जा, कारण पाऊस खूप प्रमाणात पाऊस चाललेला आहे. पुण्या मुंबईमध्ये सुद्धा भरपूर पाऊस आहे. गावाला आहे की नाही हे एकदा मला आता मम्मीला विचारलं पाहिजे की पाऊस गावाला सुद्धा आहे का, कारण इथे कालपासून तर खूप जोराचा पाऊस आहे. आज काय मम्मीला कॉल झाला नाही, तर आज मी तिच्यासोबत फोनवर बोलेल, पाऊस आहे की नाही ते पण कळेल. कारण मुंबईमध्ये तर बघितलं ना किती पाऊस आहे. आज तर मी एक न्यूज बघितली, स्कूलच्या बसमधून पोलीस मुलांना असं एवढी पाण्यात बस होती की ते मुलांना असं घेऊन ते मम्मी पप्पांकडे वगैरे देत असतील. तर एवढा जोराचा पाऊस आहे, तर सगळ्यांनी काळजी घ्या एवढंच मला सांगायचं आहे. आणि कसा वाटला माझा छोटेसे ब्लॉग तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच तुम्हाला आता डेलीचे ब्लॉग बघायला भेटतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.